मी ह्या महाविद्यालयाचा विद्यार्थी. SV Kulkarni sir ज्याला प्रिन्सिपल होते त्याला मी 11वीलाच फक्त इथं होतो. नंतर मी ठाणा कॉलेजला गेलो, बांदोडकर कॉलेजला. ह्या विद्यालयाबद्दल माझ्या मनात आपलेपणाची भावना आहे. या विद्यालयाचं कार्य अधिक मोठं व्हावं ही धारणा मनात ठेवूनच मी ते आहे.
तुझी फ्रेम थोडे ठीक आहे.
गेले अनेक वर्ष तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे अगदी जवळचे होतात, अगदी घरातले संबंध तुमचे होते आणि आता अशातच एक दसरा मेळावा पार पडलेला आहे. त्या दरम्यान जे बाळासाहेबांचा मृत्यू 2 दिवस आधीच झाला होता, 2 दिवस बाळासाहेबांचे अंगठे घेतले, रामदास कदमनी असा आरोप केला उद्धव ठाकरेंवरती. काय वाटतं आरोपमध्ये किती तथ्य आहे नेमके?
जुन्या परत आठवणी.
मला याविषयी प्रतिक्रिया द्यायची नाही. पुढे बोला.
तर एकंदरीत पाहायला गेलं तर दोन दसरा मेळावा झाले, त्यामुळे मनसे असतील या ठाकरे एकत्र येणार, त्यामुळे युतीला मोठ्या प्रमाणात कुठेतरी
मला या आजकाल होणाऱ्या मुवमेंटच्या विषयी काही प्रतिक्रिया द्यायच्या नाहीत. याच्यावर भाष्य करण्याकरता ज्या पक्षामध्ये मी आहे, भारतीय जनता, त्यांचे प्रवक्ते मजबूत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया घ्या आपण.
नाईक साहेब, 8 तारखेला पंतप्रधान येणार आहेत, एअरपोर्टचं ओपनिंग आहे, परंतु काही आग्रही संघटना.
दि बा पाटील हे नाव द्यावं असा आग्रह कुठेतरी स्वतः गणेश नाईक असतील इतर लोकांनी भाजप,
परवा मंगळवारी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची माझी चर्चा झाली. आज दुपारी 2 वाजता सह्याद्री अतिथीगृहात त्या दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतर अग्रसमिती आहे ना, त्याच्यावर आज बैठक आहे, त्याच्यातून चांगलंच निघेल.
तर त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी स्वतः नाईक यांनी उतरावं, या रॅलीमध्ये देखील सामील झाले नव्हते.
काय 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 गरज आहे? जी गोष्ट कुठल्याही युद्ध न करता मिळत असेल त्यासाठी तलवारी भालेबरचीची काय गरज आहे?
त्यांनी मोठा मोर्चा काढणार आहे, लाखोनी मोर्चा काढणार आहे, त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्था देखील
नाही, मी एकच म्हणतो, मी आज एकच म्हणतो, 2 वाजता आता इथून मी तिथेच चाललोय, 2 वाजता बैठक आहे, त्या बैठकीमध्ये सगळ्या गोष्टी सकारात्मक होतील असा माझा विश्वास आहे.
ठाणे महापालिकेच्या उपायुक्त
14 गावांचा प्रश्न आहे, 14 गावांचा प्रश्न आहे.
आता आता तो आता निवडणुका जाहीर होतील ना.
ठाणे ठाणे महापालिकेचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेली आहे.
अरे मॅडम,
अँटी करप्शन ठाणे महापालिकेचे
हा,
अँटी करप्शनने मुंबईच्या
उपायुक्त यांनी
उपायुक्त यांना कुठेतरी
पथकाने जी आधी कारवाई,
शंकर पटवर्धन यांना अटक केलेली
लाच
अरे या 5 वर्षामध्ये ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या महापालिकामध्ये सगळ्याच अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला असं मी म्हणणार नाही, पण बहुतांश अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला ना, ते सगळे ते शुद्ध व्हायला लागलेलं आहे.
आहे.
परंतु ठाण्यामध्ये जे जे आहे ती तक्रार केली होती एका उद्योजकाने, कारवाई केली नाही, परंतु त्या उद्योजकाने जे मुंबईमध्ये थेट तक्रार केली, त्यानंतर कारवाई ठाण्यामध्ये
मुंबईच्या एसीबीने
हे बघ,
जे झालेली आहे.
कारवाई केली.
आता ठाण्यात आता 6 तारखेला जनता दरबार गडकरी रंगायतनमध्ये आहे. ज्या ज्या लोकांना अशा शंका कुशंका आहेत, कोणावर अन्याय झाले त्याने यावं, तिथे यायचं. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हे सरकार गोरगरिबांवर झालेले अन्याय दूर करेल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
सर, नवी मुंबईमध्ये शिवसेना आहे, एकनाथ शिंदेची आहे, कुठेही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही.
भाईगिरी
मग तुम्ही
ठाण्यामध्ये कोणाची
चालली का?
आता कुठं
कोणाची भाईगिरी आहे?
भाईगिरी.
ठाण्यामध्ये मग कोणाची मग भाईगिरी आहे?
मी तुमच्याशी नंतर बोलेन.
ओके.